श्री नवनाथ कथास अध्याय बारावा जालंदरांना वरप्राप्ती श्री गणेशहाय नम नारायणाने जालंदरांना त्यांचे जन्मवृत्त सांगितले आणि विचारले वच आता सांगा तुम्ही येथे का आला तेव्हा त्यांनी त्यांच्या गृहत्यागाविषयी सर्व हकीकत सांगितली ते ऐकून त्याचे मन वात्सल्याने भरून आले तो उत्स्फूर्तपणे म्हणाला यावेळी तुमच्यावर काही कृपा करावी असे मला वाटते तरी तुमची काही इच्छा असल्यास मला सांगा तेव्हा जालंदर म्हणाले तात महाराज मला कसलीच इच्छा नाही म्हणून माझे खरे हित कशात आहे ते ठरवून त्याप्रमाणे कृपा करा मला हा जो नरदेह प्राप्त झाला आहे त्याचे सार्थक होईल असे काहीतरी करा इतर जीवांप्रमाणे मी जन्मलो जगलो आणि मेलो असे होता कामा नये अन्यथा जन्मास येऊन न येण्यासारखेच होईल हा तुमचा पुत्र कीर्तिरूपाने चिरंजीवी राहील असे करा ते ऐकून त्याला परम संतोष वाटला आपल्या पुत्राला जगत कल्याणासाठी जे हवे ते सर्व प्राप्त व्हावे म्हणून त्यांना घेऊन तो दत्तप्रभूंकडे गेला अग्निदेवाला पाहून श्री गुरूंना फार आनंद झाला त्यांनी त्याला मोठ्या प्रेमाने आपल्या शेजारी बसवले त्याचे शेमकुशल विचारले त्यानंतर जालंधराकडे पाहून ते म्हणाले हे नारायणा ना, हे बालक कोण आहेत कोणाचे पुत्र आहेत यांना येथे का आणले आहेस तेव्हा त्याने उत्तर दिले महाराज हे जालंधर नावाने अवतरलेले अंतरिक्ष नारायण असून मदनाचे अंश आहेत भगवान शंकरांनी मदनाला भस्मसात करण्यासाठी माझ्या स्वाधीन केले पण मी त्याला जाळून टाकले नाही त्याला गिळून सूक्ष्म रूपाने माझ्याच उदरात ठेवून वाचवले त्याचे प्रदीर्घ काळ रक्षण केले पुढे बृहद्रव्याच्या यज्ञकुंडात अंतरिक्ष नारायणाच्या जीवांशासह त्याला पुन्हा उत्पन्न केले तेज हे जालंदर स्वतःच्या विवाहाबद्दलची चर्चा ऐकून प्रपंच करायचा नाही असे ठरवून अरण्यात पळून गेले तेथे यांची व माझी पुनर्भेट झाली या समयी यांचे सर्वार्थाने कल्याण व्हावे म्हणून तुमच्या चरणांवर घालण्यासाठी यांना येथे आणले आहे तुम्ही यांच्यावर अनुग्रह करून यांना सनात करा तुमच्या कृपा प्रसादाने यांची कीर्ती वसुंधरेला प्रकाशमान करीन ते ऐकून दत्तप्रभू अतिशय प्रसन्न झाले ते म्हणाले अग्निदेवा मी यांचा स्वीकार केला आहे मी यांना सर्व विद्या संपन्न करीन पण त्यासाठी यांनी माझ्याकडे बारा वर्ष राहिले पाहिजे त्या प्रस्तावाला त्याने तत्काळ होकार दिला तेव्हा श्रीगुरूंनी जालंधरांना आपल्या मांडीवर बसवले व त्यांच्या कानात दीक्षेचा मंत्र उच्चारला त्या दिव्य वरद मंत्राच्या प्रभावाने त्यांना ब्रह्मज्ञान झाले आपल्या पुत्राला श्रीगुरूंच्या स्वाधीन केल्यावर अग्नीने त्यांचा निरोप घेतला तो निघून जाताच दत्तप्रभू जालंधरासह गिरणार पर्वतावर आले पुढील काळात त्यांनी जालंधराकडून बराच अभ्यास करवून घेतला ते त्यांना नित्य आपल्याबरोबरच ठेवत असत सकाळी भागीरथीत स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घ्यावे कोल्हापुरात भिक्षा मागून पंचाळेश्वराचे भोजन करावे आणि माहूरगडावर विश्रांती घेऊन पुन्हा गिरणार मुक्कामी परतवावे असा त्यांचा साधारण दिनक्रम असे अशा प्रकारे बारा वर्ष आपल्या संगतीत ठेवून दत्तप्रभूंनी त्यांना सर्व शास्त्रे कला विद्या यामध्ये पारंगत केले त्यांना देवतांची दर्शने घडवून त्यांच्याकडून वरदाने मिळवून दिली त्यानंतर त्यांनी अग्नीला बोलावून घेतले जालंधरांना त्यांच्या स्वाधीन केले व पुढे काय करायचे ते नीट समजावून सांगितले दत्तप्रभूंचे आभार मानून आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करून अग्नीने जालंधरासह गमन केले त्यांना त्रिभुवनातील दैवते दाखवली पूर्वे मच्छिंदनाथांनी ज्या दैवतांना वश करून अनुकूल वर मागून घेतले होते त्याच दैवतांना प्रसन्न करून जालंधरांनाही वर प्राप्त करून दिले मग त्यांना बद्रीवनात नेले आणि बारा वर्षासाठी तपश्चर्यास बसवले त्यांची घोर तपश्चर्या पाहून प्रसन्न झालेले सर्व देव ब्रह्मा विष्णू महेशासमवेत खाली उतरले त्यांनी त्यांचे कौतुक करून त्यांना अनेक आशीर्वाद दिले आणि त्यांच्या तपश्चर्याची शांती करून त्यांना पूर्ण सिद्ध केले याप्रमाणे कार्यसिद्धी करून ते आनंदाने स्वस्थानी गेले कानिफनाथांचा जन्म जालंदराची तपश्चर्या फळास आली म्हणून बद्रीनाथांनाही फार बरे वाटले त्यांनी अग्नि व जालंदर या दोघा पिता पुत्रांना तीन दिवस आपल्या पाशीच ठेवून घेतले त्यांचे उत्तम आधारातित्य केले या अवधीत त्यांना सत्य लोकात घडलेली एक कथा सांगितली ते म्हणाले ब्रह्मदेवांची कन्या सरस्वती बारा वर्षाची असताना तिचे अप्रतिम सौंदर्य पाहून विधाता स्वतःच कामपीडित झाले त्यांनी तिला पकडण्याचा प्रयत्न केला त्यासमयी त्यांची बुद्धी फिरलेली पाहून तिने पळ काढला व त्रिलोक्यात सर्वत्र धावू लागली वासनेने उन्मत्त विदाताही तिच्या मागे धावत होते धावताना त्यांचा वीर्यपात झाला ते वीर्य हिमालयाच्या जंगलात झोपलेल्या एका महाकाय हत्तीच्या कानात पडले त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार करून मनुष्यदेह धारण केला आहे या गोष्टीला अनेक युगे होऊन गेलेली असली तरी तो हत्ती चिरंजीवी असल्यामुळे अजूनही जिवंत आहे म्हणून तुम्ही दोघांनी तेथे जाऊन त्यांना बाहेर काढावे जालंदरांनी त्यांना आपला शिष्य करावे हत्तीच्या कानातून जन्मल्यामुळे तुम्ही त्यांचे काही असे नामकरण करावे भगवान शंकरांनी हे अद्भुत कथा सांगताच अग्नि म्हणाला प्रभो ही घटना अपूर्व आहे पण तो हत्ती कोठे आहे हे तुम्ही स्वतः येऊन दाखवलेत तर बरे होईल ते ऐकून शिवजीही त्यांच्या समवेत हिमालयाच्या अरण्याकडे निघाले त्यांना दुरूनच तो पर्वत प्राय बलाढ्य हत्ती दिसला तो सारखा इकडे तिकडे हिंडत होता त्याला पाहून ते म्हणाले हा हत्ती महाभयंकर व चंचल आहे जो याच्यासमोर जाईल त्याची धडगत नाही तेव्हा याला काबूत आणण्यासाठी काय करावे हा प्रश्नच आहे ते ऐकून जानंदर म्हणाले आदिनाथ महाराज आपण चिंता करू नका श्री दत्तप्रभूंच्या कृपाप्रसादाने मला ज्या महासिद्धी प्राप्त झाल्या आहेत त्यांचा चमत्कार पहा मग त्यांनी झोळीतून चिमुडवर भस्म काढले आणि त्यावर मोहनास्त्रासमवेत स्पर्शास्त्राचाही योजना करून ते हत्तीच्या दिशेने भिरकावले त्याच्या प्रभावाने तो महाबलाढ्यही गजेही नरमला आणि जमिनीला खिळल्यासारखा एका जागी मुकाट उभा राहिला त्यानंतर शंकर व अग्नि यांना थोडे लांबच थांबायला सांगून जालंधर एकटेच त्या हत्तीपाशी गेले आणि त्याच्या कानापाशी मोठ्याने हाक मारून म्हणाले हे प्रबुद्ध नारायणा ना। जालंधराच्या रूपातील हा ऋषी भगवान शिव आणि अग्निदेव यांच्यासह तुम्हाला न्यायला आला आहे तुम्ही हत्तीच्या कानात निर्माण झाल्यामुळे तुमचे कानिफ असे नाव ठेवण्यात आले आहे भूलोकातील तुमचे कार्य तुमची प्रतीक्षा करत आहे म्हणून विलंब न करता त्वरेने बाहेर या ती हाक ऐकून विधिपुत्र प्रबुद्ध कानातील बैठक सोडून कर्णाद्वारे आले सोळा वर्षाच्या त्या ते महा तेजस्वी तपस्व्याने तेथूनच हात जोडून त्यांना नमस्कार केला नाथजीने पुढे जाऊन त्यांना आपल्या खांद्यावर घेतले आणि शिवजीपाशी आणले खाली उतरल्यानंतर त्याने तिघांनाही वंदन केले तेव्हा आदिनाथांनी त्यांना स्नेहाने आपल्या मांडीवर बसवले त्यांचे प्रेमाने मुके घेतले आणि जानंदरांना म्हणाले हे अग्निपुत्र आता या प्रबुद्ध नारायणांना तुम्ही अनुग्रह द्या तुमच्या कृपेने ज्ञानसंपन्न होऊन हे जगामध्ये विजय पताका फडकवतील ती वंद मानून जानंदरनाथांनी श्री गुरु दत्तात्रयांचे स्मरण करून त्यांना मनोमन वंदन केले आणि आपला वरदहस्त कानिफांच्या मस्तकावर ठेवून त्यांच्या कानात मंत्रोपदेश केला त्या गुरुमंत्राच्या प्रभावाने त्यांच्या हृदयातील सर्व मलिनता नष्ट झाली आणि व्यक्ताव्यक्ताचे खरे ज्ञान होऊन ते ब्रह्मरूप झाले त्यांचे जीवन धन्य झाले त्यांनी नाथजींना भक्तिभावाने नमस्कार केला जालंधरांनी देवांची फजित केली कार्यसिद्धी होताच भगवान शंकर अग्नि जालंधर व कानिप असे चौघेही बद्रिकाश्रमास परतले तेथे अग्नीने नाथजींना दत्तप्रभूंनी परंपरेला अनुसरून जी विद्या तुम्हाला दिली आहे तिची या कानिफांनाही प्राप्ती करून द्या अशी सूचना केली आणि त्या सर्वांचा निरोप घेऊन ते गुप्त झाले त्यानुसार जालंधर व कानिप सहा महिने तेथेच राहिले या कालावधीत त्यांनी कानिफांना दत्तप्रेणीत सर्व विद्या शिकवल्या त्यांना सर्व कलांमध्ये निपुण केले त्यावेळी कानिपांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला असल्याने यदा कदाचित त्या स्थानाचा तमोगुण लागून त्यांच्या अंगात दंब शिरला तर भलतेच व्हायचे अशी शंका आल्यामुळे त्यांनी अस्त्रविद्या शिकवताना त्यांना सर्व अस्त्रांचे ज्ञान दिले पण संजीवनी आणि वाताकर्षण ही दोन अस्त्रे मात्र स्वतःकडेच राखून ठेवली कानिपांनी सर्व विद्यांमध्ये कौशल्य मिळवलेले पाहून भगवान शंकरांनी जालंदरांना आता यांना अस्त्रविद्येच्या सर्व देवता वश करून द्या असे सांगितले त्यांच्या आज्ञेनुसार त्यांनी स्तवनास्त्र जपून सर्व देवतांना निमंत्रणं पाठवली त्या निमंत्रणावरून सर्व दैवते तेथे प्रकट झाली जालंधरांनी त्यांना वंदन केले व म्हणाले हे देवतांनो मी कानिपांना सर्व विद्या शिकवल्या आहेत तरी यांच्यावर कृपा करून यांना आशीर्वाद आणि वरदान देऊन यांचे कार्य करा पण हा प्रस्ताव त्यांनी मान्य केला नाही त्यांनी उत्तर दिले नाथजी तुम्ही दत्तप्रभूंचे शिष्य व अग्नीचे पुत्र म्हणून आम्ही भिडीने तुम्हाला वरदाने दिली पण यांच्यासारखे तुमचे असंख्य शिष्य होतील म्हणून आम्ही वर देऊन प्रत्येकाला वश व्हायचे काय तेव्हा कृपा करून आम्हाला त्रास देऊ नका अशा प्रकारे त्यांना नकार देऊन ती सर्व दैवते विमानात बसून स्वस्थानी निघाली हा अनादर जालंदरांना सहन झाला नाही या धाष्टार्याची तुम्हाला जबर किंमत मोजावी लागेल अशी सक्त ताकीद देऊन त्यांनी त्या दैवतांवर वातास्त्रे सोडले त्याच्या प्रभावाने प्रचंड वावटळ उठली त्यामुळे त्यांची वाहने व विमाने सैरभर झाली तेव्हा त्यांनी ही संतापाने नाना प्रकारची अस्त्रे टाकली पण त्या प्रतापी नाथजींनी त्या सर्वांचे निवारण केले तेव्हा ते वाते एक एकट्याला जुमानत नाहीत हे पाहून गंधर्व इंद्र यक्ष वरुण आदी सर्वांनी त्यांच्यावर पर्वत वज्र अग्नी मेघ धूम्र नाग अशी अनेक भीषण अस्त्रे एकाच वेळी टाकली त्यांनी मोहनास्त्र टाकून ती सर्व अस्त्रे भ्रमित केली त्यावेळी गंधर्वांच्या पर्वतास्त्रामुळे वातास्त्र फिके पडून देवांची विमाने स्थिर झाली होती भगवान शिव आणि श्रीहरी ती गमत दूरूनच पाहत होते समयी आपल्या अस्त्रांचा टिकाव लागत नाही हे पाहून देवांनी आपली विमाने भराभर पृथ्वीवर उतरवली आणि आपापली शस्त्रे उगारून नाथांवर चाल केली तेव्हा त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी कामिनी अस्त्र व कामास्त्र ही दोन अस्त्रे पाठोपाठ सोडली कामिनी अस्त्रातून रंभेपेक्षाही सुंदर स्त्रिया उत्पन्न झाल्या त्यांनी नेत्र कटाक्ष टाकून देवांना घायाळ केले तर कामास्त्रामुळे कामातूर झालेले देव एकिकीच्या मागे लागून त्यांचे प्रणय आराधना करू लागले त्यांनी देवांना भुलावून माळ भटकवले व नंतर त्यांच्यापासून सुटका करून घेण्यासाठी बद्रीवनातील अत्यंत काटेरी अशा बोरीच्या झाडावर चढल्या तेव्हा त्यांचा अनुनय करत तेही झाडावर चढले त्यांना पाहून अस्त्रजन्य स्त्रियांनी पटापट पत खाली उड्या टाकल्या त्याच संधीत नाथजींनी त्यांच्यावर स्पर्शास्त्राचा प्रयोग केला त्यामुळे ते झाडावरच चिकटून राहिले आणि उडी मारण्याच्या पावित्र्यात असलेले काही देव त्या झाडांना उलटे लटकू लागले त्यामुळे त्यांचे मुकुट खाली पडले व केस लोंबू लागले ते दृश्य पाहून हरिहरांना हसू आवरेना त्यांनी आज अगदी मौज पाहायला मिळाली या अर्थाने भुवया उडवल्या मग त्या मायावी स्त्रियांनी देवांची वस्त्रे फिडली आणि जालंधरांच्या समोर आणून टाकली त्यामुळे ते लज्जेने संकोचले नाथजींचे सामर्थ्य कळाल्यानंतर त्यांचा अभिमान गळून पडला त्यासमयी त्यांची दुर्दशा पाहून त्यांनी कानिफांना त्यांचे वस्त्रालंकर परत देण्यास सांगितले त्यांच्या आज्ञेनुसार ते त्यांना वस्त्रे नेसवू लागले व म्हणाले तुमची दुरुदेशा मला पाहवत नाही म्हणून मी तुम्हाला वस्त्रे नेसवत आहे पण ही गोष्ट माझ्या गुरूंना सांगू नका बरं तेव्हा त्यांची नम्रता व भक्ती पाहून देवांना मोठे समाधान वाटले वस्त्रे नेसवून झाल्यावर ते प्रत्येकाला नमस्कार करून पुढे जात होते त्यामुळे ते अधिकच प्रसन्न झाले शिवाय यांना वर दिल्यानंतरच आपली सुटका शक्य आहे हे त्यांना पक्के समजले होते म्हणून त्यांनी आपापल्या शक्तीनुसार त्यांना अनेक वर दिले आणि मंत्र तंत्र अस्त्रप्रयोगांमध्ये आम्ही तुम्हाला सर्व प्रकारे अनुकूल राहू असे अभिवचनही दिले अशा प्रकारे सर्व दैवतांनी कानिपांना वर दिल्यानंतर जालंदराने विभक्तास्त्र जपून त्यांना मुक्त केले ते आपापले वस्त्र अलंकार सावरत नाथांपशी आले आणि तुम्हाला अपेक्षित असलेले सर्व कार्य आम्ही केले आहे असे सांगितले तेव्हा त्यांनीही त्यांना ते मी पुढे शाबरी विद्येवर कवित्व करीन तेव्हाही तुम्ही सहाय्य केले पाहिजे असे सांगितले त्यांनी तेही मान्य केले आणि आप आपापल्या विमानात बसून स्वस्थानी गेले त्यानंतर हरी हर जालंदर व कानिप हे सर्वजण तीन दिवस बदरीकाश्रमातच राहिले अध्याय बारावा समाप्त